तर शनिवारी होता माझ्या पुतणीचा साखरपुडा आणि त्याच्यासाठी ना सकाळी घरातल्या काही गोष्टी आवरून पटकन पार्लरमध्ये आले होते. आता पार्लर जास्त काही लांब नाही, त्यामुळे मला जरासं सोपं गेलं. आमच्या बिल्डिंगच्या खालच्याच गाळ्यामध्ये पार्लर आहे. दक्षूचं मी काहीच आवरलं नव्हतं, म्हटलं मी आधी रेडी होते आणि मग दक्षूचं आणि शौर्याचं आवरता येईल, कारण एकदा जर त्यांचं आवरलं आणि मग मी आवरायला घेतलं ना तर तोपर्यंत ते असा अवतार करून ठेवतील. आणि म्हणून दक्षूला सुद्धा पार्लरमध्ये घेऊन आले. तोपर्यंत शौर्यनी त्याच्याकडे बघितलं आणि मग मी छान छान अशी रेडी झाले. तर ही मला दिवाळीला मम्मीनी साडी घेतलेली आहे. पार्टीवेअर लुक केला होता, त्यामुळे एकदमच सिम्पल असं आवरलं होतं. ह्या लुकमध्ये मी कशी दिसते ना मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. माझा सगळा मेकअप वगैरे झाला. त्यानंतर ना माझ्या दोन्ही लेकरांना गोड गोड असं रेडी केलं. दक्षूला मी एकदमच सिम्पल ठेवलं होतं, कारण अन्नप्राशांच्या ब्लॉगमध्ये त्याने एवढा त्रास दिला होता ना नवीन कपडे घातल्यावरती, म्हणून म्हटलं तिकडे तर आपला दिवसच जाणार, त्यामुळे त्याला एकदम सिम्पल असे रेडी केलं होतं. आता माझ्या बाबूला किचन आणि बेडरूम आणि झोळी सोडून दुसरं बाहेरचं कुठलंच जग माहित नाही, म्हणून त्याला इतकं भारी वाटत होतं. झाडं, पानं, फुलं, गाड्या एवढं सगळं दिसत होतं, म्हणून त्याने गाडीत खूप जास्त एन्जॉय केलं. त्यांच्या घरी जाऊन आम्ही डायरेक्टली लॉनमध्ये गेलो होतो. तर माझ्या मोठ्या जाऊबाईंनी गेल्या गेल्या माझ्याकडे हळदी कुंकवाचं ताट दिलं होतं. सगळ्या मुलीकडचे, मुलाकडचे, सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावायचं होतं आणि म्हणून माझा चेहरा असा काहीसा झाला होता, पण वरती सिंदूरही लावला नव्हता, तिथे सुद्धा कुंकू लागलं होतं, पण हळदी कुंकू पुसत नाहीत त्यामुळे मी तसंच ठेवलं होतं. आता आपण कुठेही गेलो ना आपल्या लेकरांना कुठे ना कुठे काहीतरी खेळायला भेटतंच. मग मस्त इथे एंगेजमेंट वगैरे झाली. दक्षूचे तिथे थोडेसे लाड केले, तो खरंच त्याने मला आज त्रास दिला नाही, पण टेन्शन मला होतं ते उद्याचं. मग मस्त असं जेवण केलं, थोड्या वेळ तिथे बसलो आणि साखरपुडा वगैरे खरंच खूप छान झाला. बाकीचे काही व्हिडिओमध्ये येत नाहीत, पण त्यांनी इतकं छान छान माझं कौतुक केलं, कारण व्हिडिओ पाहणारे सुद्धा मला खूप जणी भेटल्या होत्या. त्यानंतर ना मला दक्षूसाठी वॉकर घ्यायची होती म्हणून आम्ही गेलो होतो, पण गाड्या इतक्या छान छान होत्या, वॉकर सोडून आमचं लक्ष दुसरीकडेच होतं. म्हटलं आता दक्षू थोडासा मोठा झाला की मग त्याला घेता येईल. त्यानंतर ना आम्ही घरी आलो. दक्षूला एवढी जास्त झोप आली होती, पहिले तर त्याला झोळीमध्ये टाकलं आणि असं झालं आमचा दिवसाचा शेवट. चला आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.